रुक्मिणीने बाई विठ्ठल वाहिल्या. देवी रुक्मिणीने बाई विठ्ठल वाहिल्या. विठ्ठल विठ्ठल बाई म्हणिते मनात, विठ्ठल विठ्ठल बाई म्हणिते मनात, टाळविना घेऊन हाती तुळसी बनात, टाळविना घेऊन हाती तुळसी बनात. अगं तुळशीबाई तुझा पाला काही झाला, अगं तुळशीबाई तुझा पाला काही झाला. संत नामदेवाने काल्यामधी कालविला, संत नामदेवाने काल्यामधी कालविला. अगं तुळशीबाई तुझा पाला काही झाला, संत नामदेवाने काल्यामधी कालविला. विठ्ठल विठ्ठल बाई म्हणिते मनात, विठ्ठल विठ्ठल बाई म्हणिते मनात, टाळविना घेऊन हाती तुळसी बनात.
नीट बघू दे. म्हण.
अगं तुळशीबाई तुझ्या काड्या काही झाल्या, अगं तुळशीबाई तुझ्या काड्या काही केल्या. संत नामदेवाने माळेमधी ओविल्या, संत नामदेवाने माळेमधी ओविल्या. विठ्ठल विठ्ठल बाई म्हणिते मनात, विठ्ठल विठ्ठल बाई म्हणिते मनात, टाळविना घेऊन हाती तुळसी बनात.